दुःखांना आयुष्यातून वजा केले तरीही दुःख काही सरले नाही, असे जीवनाचे वर्णन करणारी सुप्रसिद्ध कवयित्री डॉक्टर अनिता बेंडाळे रचित कविता क्षणभंगुर. जुळवाजुळव केली कितीही, जुळवाजुळव केली कितीही, मिळत नव्हते उत्तर, मिळत नव्हते उत्तर कसले अन कुठलेही. स्वार्थाचा हा खेळ सारा, स्वार्थाचा हा खेळ सारा, निस्वार्थी इथे बाद आहे. मी कितीदा केली बेरीज सुखांची, मी कितीदा केली बेरीज सुखांची, पण सुख असे उरलेच नव्हते. मी वजा केले दुःखांना आयुष्यातून, मी वजा केले दुःखांना आयुष्यातून, पण दुःख कुठले सरलेच नव्हते. गोठून गेल्या सर्व भावना, गोठून गेल्या सर्व भावना, दुःख पडले जरी उन्मळून. शून्य झाल्या ह्या जाणीवा, शून्य झाल्या ह्या जाणीवा, मी जपले होते जे जे जातिवंत जवाहर. परी सारेच आज विखुरले होते, परी सारेच आज विखुरले होते. एवढेच काय, माझ्या श्रद्धा उपासना विचारधारांनीही, माझ्या श्रद्धा उपासना विचारधारांनीही मलाच परके केले होते. होता भोवती काळा कुट्ट प्रकाश, होता भोवती काळा कुट्ट प्रकाश, नव्हतं कुणीही सभोवताली. मी उरले होते की सरले होते, मी उरले होते की सरले होते, माझेच गणित मला कळत नव्हते. अंतिम सत्य मला उमजले, अंतिम सत्य मला उमजले, नसे कुणाची साथ जीवनी. चालायचे मजलाच एकल, चालायचे मजलाच एकल, क्षणभंगुर ही नाती गोती.
कर्तव्यासी बांधून ठेवी, कर्तव्यासी बांधून ठेवी, गरज संपता दूर जाती. बघता बघता दिवस न कळत निघून गेले. बघता बघता दिवस न कळत निघून गेले. माझ्यासाठी, माझ्यासाठी जगणे फक्त उरले. प्रौढत्वाच्या उंबरठ्यावर, प्रौढत्वाच्या उंबरठ्यावर कर्तव्याच्या ओझ्याखाली. देहाने या जगात आहे, देहाने या जगात आहे, कुणीच नाही सोबतीला. ऋणानुबंध जुळले कुणाशी, ऋणानुबंध जुळले कुणाशी, त्यानेच दिले सहज टाळून, त्यानेच दिले सहज टाळून, त्यानेच दिले सहज टाळून. धन्यवाद.